अच्छा.
हा, आणि मेजर म्हणजे कसं बारा ते म्हणजे मला आता एक्झॅक्ट नाही पण चौदा पंधरा जण तर माझ्यासमोर ते हे उचलत नव्हते नाही का.
बरं. बर.
आणि तो सर कारवाला एकदम भरधाव होता. चहाच्या हॉटेलवर थांबलो होतो, तो अचानक मध्ये येऊन घुसला मध्ये.
बर बर बरं ठीक आहे.
आणि सर उद्या माझा,
आता ट्रीटमेंट चालू आहे तिथं?
हा सर ट्रीटमेंट चालू आहे. उद्या माझा पेपर आहे सर एम पी एस सीचा.
अच्छा.
हां.
ओके ओके, ठीक आहे ठीक आहे, ते करू व्यवस्था आपण. हॉस्पिटलमध्ये मी डॉक्टरांशी पण बोलतो आणि तिथे काय जी मदत लागेल ती ते करू.
हां सर.
हा, ओके.
हां.
हॅलो, Eknath Shinde
ठीक आहे सर.
हा साहेब.
बोलताय विद्यार्थ्याशी.
हा, तुम्ही लोक बघा तिथं त्यांना काय मदत लागते ती. हा.
हो साहेब, हो बघतो.
बर बर.
हो चालेल साहेब, thank you.
Doctor कोण आहे तिथे?
मोडक डॉक्टर म्हणून आहे डॉक्टर इथे.
बर.
हा, तीन मुली होत्या, नऊ मुलं होती.
हाय हाय, चालू आहे, ॲक्सिडेंट चालू आहे माझे कंटिन्यू.
त्याच्यातल्या तीन मुलींना जास्त फ्रॅक्चर आहेत आणि एक मुलगा पण फ्रॅक्चर आहे.
बर.
हा, तर त्यांना आता जी काय असेल ती आम्ही मदत करतो साहेब.
ठीक आहे. हो, ते आपण सगळं करू, त्यांचा काय प्रॉब्लेम नाही. हा.
हो चालेल साहेब.
ते डॉक्टरांची पण माझं जसं बोलणं करून द्या.
हो चालेल साहेब, करून देते. हो हो चालेल साहेब, thank you.
हा, ओके. हा, okay. Okay.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.